Audio Jungle.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र आदिनाथ गीते, शेती मित्र यूट्यूब चॅनल तुमचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो होतो शिकारी नांदूर येथील प्रगतशील शेतकरी श्री प्रल्हाद लिपणे यांच्या कपाशीच्या प्लॉटवरती. तर यांना काय शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनीकडनं जे स्टार्टपासून त्यांना पूर्ण या कपाशी पिकासाठी टोटल नियोजन होतं, तर आपण त्यांना जे काय दोन डोस दिले, काही आळवणी वगैरे स्प्रे वगैरे टोटल जे काही नियोजन आपण दिले, ते त्यांना रिझल्ट कसा वाटतो आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार शेठ.
नमस्कार.
तुमचं एकदा पूर्ण एकदा नाव बिव सांगा एकदा व्यवस्थित.
नमस्कार, मी लिपणे प्रल्हाद रामकिसन नांदूर शिकार येथे शेतीचं काम करतोय आणि शेतीमित्र टेक्निकल ॲग्रोकल कंपनीचं मी औषधं घेतोय. तर त्यांच्या खताचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे भेटतो आणि मी ते मागच्या वर्षी कांद्यापासून स्टार्ट केलं होतं. मला कांद्यामध्ये देखील त्यांचा रिझल्ट चांगल्या प्रकारे भेटला होता. कांद्यामध्ये साईज बनली होती, कलर बनली होती आणि विशेष म्हणजे त्यांच्या खतामध्ये कसल्याही प्रकारचा रासायनिक खताचा समावेश नसून देखील त्यांचं खताचं एकदम असं विशेष सहकार्य पिकासाठी भेटतं आपल्याला आणि आपलं
क्षमता.
त्याच्यामधून आपली थोडीशी खर्चाची बी बचत होती, खर्चाची बचत होऊन उत्पन्नात वाढ होती. त्यांच्या शेतीमित्र टेक्निकल ॲग्रिकल्चर कंपनीचे खतं आपण प्रोडक्ट्स वापरून एकदम असं पद्धतशीरप्रमाणे रिझल्ट आपल्याला भेटलेला आहे. आपण ते समोरच बघू शकता त्यांचं आपण.
तर पात्याचे समजा तुम्ही पाते बघू शकता किती प्रमाणात लागले तास या ठिकाणी बघा.
पातेही भरपूर प्रमाणात आहे आणि
हा, आता कुठं मोठं सेटिंग बी झाली बघा, गुंज झालेली आहे,
फळांची साईज बी चालू चालू आहे ना चांगली.
ठीक आहे, गुंज बी धरलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता.
मी शेतीमित्र टेक्निकल ॲग्रिकल्चर कंपनीचे खतं वापरतोय. त्यांचे खतं हे जैविक पद्धतीचे आहे. त्या खतातून मला भरघोस असं उत्पन्न भेटलेलं आहे. याचा नजारा तुमच्या समोरच आहे. मी अशी आशा बाळगतो की सर्व शेतकऱ्यांनी याचा समावेश केला पाहिजे आणि आपण थोडंसं रासायनिक खताकडून येऊन जैविक खताकडे वळलं पाहिजे. त्यातून आपल्या पिकाचं उत्पन्न वाढतं. त्याच्यातून मी त्यांचे खतं वापरल्यामुळे मी एकदम समाधानी आहे. एवढं बोलून मी थांबतो आणि जय हिंद.